श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा होणार आहे. तो म्हणजेच काय बघा, आपण कितीतरी सेवा करत असतो, कितीतरी आराधना उपासना करत असतो आणि ती म्हणजेच कोणती, तर माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी. किंवा माता लक्ष्मी कोणाला नको असते, सगळ्यांनाच वाटतं माझ्या घरात पैसा असावा, सुख समृद्धी असावी, लक्ष्मी माता सदैव माझ्या घरात वास असावा लक्ष्मी मातेचा. तर यासाठी आपल्याला काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला करायच्या असतात. आता आपल्या घरात जर मुख्य ठिकाण म्हटलं तर पॉझिटिव्ह एनर्जी म्हटलं तर आपलं देवघर असतं. देवघर सोडून दुसरं म्हणजेच आपलं किचन जे असतं ते प्रसन्न वाटणारं माता अन्नपूर्णेचं स्थान म्हणजेच आपलं किचन. आणि त्यानंतर जर म्हटला तर तो नंबर येत असतो आपल्या मुख्य दरवाजाचा, बरोबर. आपला मुख्य दरवाजा जो असतो त्याचा नंबर येत असतो. मुख्य दरवाजावरती आपल्याला काही वस्तू ज्या असतात त्या आपण लावल्याने किंवा आपण तिथे काही गोष्टी केल्याने आपल्या घराकडे माता लक्ष्मी या आकर्षित होत असतात. म्हणून आपल्याला काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला मुख्य दरवाजावरती करायच्या आहेत. आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, आपल्या मुख्य दरवाजा जो असतो तिथे सर्वप्रथम उंबरा असावा. उंबरा हा खैराचा किंवा सागाचा असावा. आता खैराचा का असावा त्याची माहिती मी नंतर टाकेल, पण नक्कीच उंबरा हा लाकडाचा असावा. नसेल तर जो असेल तो उंबरा तुमचा भलेही कडप्प्याचा असावा तरीही चालेल, पण त्या उंबऱ्याला हळदीचं लेपन आपण करावं, अवश्य करावं. शनिवारी किंवा गुरुवारी तरी करा असं मी तुम्हाला सांगेल. दुसरं म्हणजेच काय, आपला मुख्य दरवाजा जो असतो तो स्वच्छ ठेवायचा आहे. उंबरा आणि मुख्य दरवाजा जो असतो एकदम स्वच्छ, नीट अँड क्लीन ठेवायचा प्रयत्न करायचाच आहे. ते सुद्धा खूप महत्त्वाचं असतं माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी. आपला मुख्य दरवाजा सुद्धा आपल्याला पुसता आला तर दररोजच्या दररोज आपण पुसून घ्यावा. नाही शक्य झालं तर गुरुवारी, शनिवारी हे जे वार असतात, अमावस्या, पौर्णिमा किंवा सण असतात, अशा दिवशी आपण नक्कीच आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती तुम्हाला शुभ लाभ आणि त्यामध्ये एक स्वस्तिक जे असतं ते चिन्ह आपल्याला लावायचं आहे. आता बरेच लोक जे असतात ते प्लास्टिकचे शुभ लाभ लावतात किंवा चिटकवून देत असतात, तर त्यापेक्षाही अति छान आणि जास्त प्रसन्न आणि जास्त माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी ते म्हणजेच काय, तर कुंकवाने शुभ लाभ काढणं खूप महत्त्वाचं असतं. शक्य झालं तर कुंकवाने शुभ लाभ काढा, त्यामध्ये एक स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे मुख्य दरवाजाच्या वरती. मुख्य दरवाजाच्या पाठीमागचा भाग म्हणजेच आपण दरवाजा जेव्हा बंद करत असतो तेव्हा मागच्या बाजूला म्हणजेच आतल्या बाजूला आपल्याला एक कुंकवाने स्वस्तिक आणि ओम नक्कीच काढायचा आहे. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत.
त्यानंतर पुढचं असं सांगेन मी तुम्हाला बघा, आपला मुख्य दरवाजा जो असतो तो त्यावरती बरेच लोक गणपती बाप्पांचा म्हणजे फोटो लावत असतात किंवा पंचमुखी हनुमान जे असतात त्यांचा फोटो लावत असतात. आणि तसेच आतल्या बाजूला सुद्धा बऱ्याच लोकांचे कोणाचे गणपती असतात, कोणाचा माता लक्ष्मीचा फोटो असतो की माता लक्ष्मी आपल्या घरातून जाऊ नये किंवा आपण बाहेर जाताना माता लक्ष्मीला नमस्कार करावा निघताना आणि नंतर जात असतात. तर जे आपण फोटो लावलेले असतात, असं नाही की आपण फोटो लावला दिवाळीला पुसायचा आणि पुढच्या दिवाळीला पुसायचं, असं करू नका. जो फोटो असेल आपल्या दरवाजाच्या बाहेर तो नक्कीच वारंवार पुसायचा आहे, स्वच्छ ठेवायचा आपण प्रयत्न करायचा आहे, धूळ जमू देऊ नका. तसेच तुम्हाला सांगेल, जो गणपती बाप्पांचा फोटो असेल, आता बघा माझ्या घरात मी जेव्हा अगरबत्ती लावते तर तुम्हाला सांगेल तो सुहास जो असतो अगरबत्तीचा खूप वेगळा असतो. तर अगरबत्ती देखील आपल्याला दररोज लावायची आहे. तर गणपती बाप्पांना अगरबत्ती आपण ओवाळायची आहे, उंबरा जो असतो आपला उंबऱ्याला ओवाळा आणि त्यानंतर आपण बाहेर अगरबत्ती प्रज्वलित करून ती लावू शकतो, जेणेकरून जो सुहास असतो, सुगंध आपल्या दरवाजाच्या बाहेर दरवळत असतो, त्याने सुद्धा माता लक्ष्मी आकर्षित होत असतात. तसेच तुम्हाला सांगेल, संध्याकाळच्या वेळेस नित्यनियमाने आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे उंबऱ्याच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर. तर हा दिवा कुठे प्रज्वलित करावा, तर आपल्या निघताना म्हणजे आपल्या डाव्या बाजूला प्रज्वलित करायचा आहे, तरीही चालेल, तुम्हाला शक्य नाही तर उजव्या बाजूला करा. अशा पद्धतीने आपण नक्कीच दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर पुढचं येतं ते म्हणजेच काय बघा, आपला उंबरठा असतो, उंबरठ्यावरती शक्य झालं तर लक्ष्मीचे पावलं हे रांगोळीने काढा. रांगोळीने तुम्हाला शक्य झालं नाही दररोजच्या दररोज तर बघा चांदीचे पावलं सुद्धा मिळत असतात, ते तुम्ही लावू शकतात. फक्त एक काळजी आपण घ्यायची आहे की त्या पावलांवरती आपले पाय पडणार नाहीत, त्या उंबऱ्यावरती आपले पाय पडणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपण तिथे चिटकवू शकतो, स्वस्तिक सुद्धा आपण चिपकवू शकतो तिथे उंबऱ्यावरती. तुमची इच्छा, तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही करू शकतात. या पद्धतीने सुद्धा माता लक्ष्मी या आकर्षित होत असतात. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्या जो मुख्य दरवाजाचा भाग असतो तिथे बघा बऱ्याच घरांमध्ये तांब्याचा सूर्य जो असतो, सूर्याचा मुख किंवा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे तांब्याचा सूर्य जो मिळतो तो सुद्धा लावला जातो, तर तो सुद्धा अतिउत्तम ठरत असतो. त्याने सुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी एक प्रभाव आपल्या घराकडे होण्यासाठी खूप चांगला उपाय मानला जातो. तसेच तुम्हाला सांगेल, शुभ लाभ आपण कुंकवाने लिहिलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला सांगेल नाही कुंकवाने जमलं तर प्लास्टिकचे न लावता कोणत्याही धातूचे जे असतात ते तुम्ही शुभ लाभ आणि स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजाला लावू शकतात. तसेच तुम्हाला सांगेल, तसेच बघा तुम्हाला सांगेल, आपला मुख्य दरवाजा जो असतो तिथे आपण नक्कीच रांगोळी जी असते छोटी का असे ना, रांगोळी नक्कीच आपल्याला काढायची. रांगोळी काढत असताना ती रांगोळी कधीही सफेद ठेवू नका, त्यावरती थोडा हळदी कुंकू टाका किंवा कलर थोडा भरायचा आहे, अशा पद्धतीने आपल्याला रांगोळी काढायचं आहे. तर ह्या काही गोष्टी ज्या असतात ह्या आपण मुख्य दरवाजा जो असतो तिथे जर केल्या तर नक्कीच माता लक्ष्मी या आपल्या घरामध्ये आकर्षित होत असतात, आपल्या घरामध्ये त्यांचं वास्तव्य निर्माण होत असतं. आणि कधीही तुम्हाला सांगेल, अगरबत्ती ही सकाळ संध्याकाळ आपण लावायचीच आहे. त्या सुहासाने माता लक्ष्मी या आकर्षित होत असतात. धूप आपण उंबरठा जो असतो, उंबरठ्याला धूप दीप दाखवायचं असतं. या पद्धतीने आपण केलं तर आपल्या घरामध्ये सुद्धा प्रसन्न असं वातावरण होत असतं. सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये येत असतात. आणि मुख्य दरवाजा असा असतो की त्यामधूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असतात. माता लक्ष्मी ह्या कुठून येतात? खिडकी किंवा गॅलरी असेल तिथून नाही, तर आपल्या मुख्य दरवाजामधून येत असतात. म्हणून अवश्य या गोष्टी आपण मुख्य दरवाजाविषयी करायला हव्यात. तुम्हाला दररोज नाही शक्य झालं, ड्युटी आहे, ड्युटी किंवा वेळ नाही ताई, तर निदान काही सणवार असतात त्यावेळी करा. गुरुवार असेल, शनिवार असेल, या दिवशी नक्कीच आपण मुख्य दरवाजाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. मुख्य दरवाजा हा स्वच्छ, नीट आणि क्लीन ठेवायचा प्रयत्न करा. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असतात. तर या गोष्टी केल्याने नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी या आकर्षित होत असतात. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.